ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. माय होनी गाय हो उभी, माय होनी गाय हो उभी, पुढे वासरू पाहे वळुनी, पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञेचे स्वान बिचारे, कृतज्ञेचे स्वान बिचारे, पायावर लोळे मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर, ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरुनी येती, चरण शुभंकर फिरुनी येती, मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे, घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. माझ्या हाती तुमच्या भवती, माझ्या हाती तुमच्या भवती, औदुंबर वसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले मला हे दत्तगुरु दिसले.